हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आज छान आपण ब्रेडचा नाश्ता बघूया. तर इकडे एक बाऊल मी बेसन घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे कांदा आणि हा टमॅटो हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्या भाज्या असतील, मका, शिमला मिरची, गाजर हे तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. अर्धा चमचा मी इकडे गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा ऑर्गॅनो घेतला आहे, चिली फ्लेक्स टाकला आहे, म्हणून मी मिरची नाही टाकली, हिरवी मिरची तुम्ही टाकू शकता चवीनुसार. आणि इकडे मी हळद घेतली आहे, लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा घ्यायचा आहे, बेसन आहे त्याच्यामुळे आपल्याला ओवा हातावर चोळून त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हिंग घेतलं आहे मी एक चिमूटभर, ते टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि हे सुके मसाले आपल्याला पहिला मिक्स करून घ्यायचे आहेत. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाणी टाकून हे बघा, हे असं सैलसर आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. घट्ट नाही बनवायचं, थोडंसं सैलसरच बनवायचं. तवा ठेवायचा, तव्याला छान तेल लावायचं आणि हा ब्रेड त्या बॅटरमध्ये फटकन असा दोन्ही बाजूने बुडवून आपल्याला त्याच्यावरती टाकायचा आहे आणि छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने, कारण त्याच्यामध्ये आपल्याला भाज्या असतील, टमॅटो, कांदा असेल, ते छान शिजलं पाहिजे, म्हणून कमी गॅस करून आपल्याला ते दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. झटपट होतो, लवकर होतो हा नाश्ता. संध्याकाळसाठी मी पोरांसाठी बनवते आहे, तर त्याच्यामुळे हा पटकन होतो. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणून मी हा तुमच्याबरोबर शेअर केला. तुम्ही करून बघा, करून मला नक्की कमेंट करा कसा लागला तुम्हाला हा ब्रेडचा नाश्ता. आणि मुलांच्या शाळेसाठी पण आपण हा बनवून देऊ शकतो. सकाळची आपली खूप घाई असते, तर हा पटकन होणारा मुलांच्या टिफिनसाठी आहे. तर तुम्ही बनवून बघा आणि करून बघा. हे बघा, इकडे मी हे तोडून दाखवते आहे तुम्हाला. तुम्हाला आवडलं तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करा मला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you. Shri Swami Samarth.